विकास गोगावलेंना मी सांगू इच्छिते की 1995 पासून ते 2009 पर्यंत आमदार महोदयांनी केलेले चमत्कार हे सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे त्यांनी नव्याने सांगण्याची गरज नाही. आणि राहिला प्रश्न स्नेहल जगताप हिला राजकीय अनुभव किती असण्याचा, तर आजच्या आलेला विकास गोगावलेंनी मला सांगू नये. लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून 5 वर्ष त्या ठिकाणी मी काम केलेले आहे. आणि परवा झालेला जो प्रकार आहे, ज्या इमारतीमध्ये लपून आपण जो बघत होतात ना, ती इमारत सुद्धा ह्या स्नेहल जगतापच्या कारकिर्दीत झालेली इमारत आहे. त्यामुळे वडिलांच्या नेतृत्वाखाली पक्षीय पदं भोगण्यापेक्षा ना स्वतःचं कर्तृत्व त्या ठिकाणी दाखवलं तर कदाचित जनता त्या ठिकाणी बघेल आपल्याला. त्यामुळे परवाचा झालेला प्रकार जर आपल्याला वाटत असेल की त्या ठिकाणी आम्ही उपस्थित नव्हतो, आमच्या घरामध्ये कौटुंबिक त्या ठिकाणी कार्यक्रम होत असताना जरी मी तिथे उपस्थित नव्हते तरी सुद्धा आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी सक्षमपणे त्या ठिकाणी लढलेले आहेत आणि ह्याचा अभिमान आम्हाला निश्चितपणाने, महिला आघाडीचा अभिमान मला त्या निमित्ताने आहे. राहिला प्रश्न कोण कोणाला प्रसाद देतं, तुम्ही जर प्रसाद दिला असं म्हणत असाल तर येत्या काळामध्ये महाप्रसाद देण्यासाठी माझे कार्यकर्ते त्या ठिकाणी सक्षम आहेत आणि येणारी वेळ आणि काळ ह्याचं उत्तर देईल, एवढंच या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छिते.